नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी तुम्हाला ग्रोकबद्दल सांगणार आहे. Grok हा नवीन चॅटबॉट आहे जो Elon Musk यांच्या एक्स AI ह्या कंपनीने बनवलेला आहे. तर हा Grok हा भरपूर चर्चेत असल्यामुळे म्हटलं चला थोडं ह्याच्याबद्दल पण आपण शेअर करूया. मी माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असा व्हिडिओ बनवतो आहे. हा हे जे माझं अकाउंट आहे, एक्सचं अकाउंट आहे. पहिले Twitter नाव होतं, तुम्हाला तर माहीत असेल, at the rate the Vicky Mohite. तुम्ही फॉलो जर मला करत नसाल तर नक्की करा. तर मी तुम्हाला सांगतो, मी काही प्रश्न ग्रोकला विचारले आणि फक्त लास्टच्या म्हणजे प्रश्नाचं उत्तर मला दिलेलं नाही त्यांनी, कारण की तीन चारच, म्हणजे मी अजून अकाउंट नाही बनवलं आहे त्याच्यावर, असंच मी विचारतो आहे न अकाउंट बनवता. तर पहिला जो प्रश्न मी विचारला होता, हा बघा, हा नमस्ते Grok, क्या टेंथ स्टैंडर्ड फेल को Elon Musk जॉब दे सकते हैं क्या? तर हा प्रश्न मी का विचारला माहिती आहे का? हिंदीमध्ये विचारला मुद्दामून, तुम्ही मराठीमध्ये पण विचारू शकता. कारण की Elon Musk एका इंटरव्ह्यूमध्ये बोलले होते की बाबा की डिग्री व्हॅल्यू नाही आहे, तुम्हाला काय येतं याची व्हॅल्यू असते. आणि ते एज्युकेशन एज्युकेशन सिस्टममध्ये ते अशाच की ज्याच्यामध्ये स्किल तुम्हाला येत असेल किंवा तिथं प्रॅक्टिकल शिक्षण तुम्हाला खूप भेटेल. तर मी सहज हा उत्सुकतेने हा प्रश्न त्यांना ह्या ग्रोकला विचारला, तर मला उत्तर काय मिळालं बघा. नमस्ते, हाँ, Elon Musk tenth standard fail को जॉब दे सकते हैं क्योंकि वो स्किल्स को डिग्री से ज़्यादा वैल्यू देते हैं. टेस्ला और एक जैसे कंपनीज में AI और कोडिंग रोल्स के लिए डिप्लोमा ज़रूरी नहीं, बस टेक्निकल टेस्ट पास करना पड़ता है. हां, पण काय माहिती का, वीज़ा जर तुम्ही टेन्थ फेल असाल तर वीज़ा जैसे प्रैक्टिकल इश्यूज हो सकते हैं, पर पॉलिसी फ्लेक्सिबल है. बघितलं, असं उत्तर दिलेलं आहे, खूप चांगलं उत्तर दिलेलं, मला खूप आवडलं. म्हणून त्यांना मुझे ये जानकर बहुत मुश्किल मुझे ये जानकर बहुत खुशी हुई, शुक्रिया म्हटलं आहे मी. आणि त्यानंतर अजून एक प्रश्न विचारला. हां, मी कोलकाता नाईट रायडर्सचा फॅन आहे आणि मी तुम्हाला बघितलं, मी ऑलरेडी इथं पोस्ट केले की ह्या वेळेस पण के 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 ह्या को कोलकाता राईट नाईट रायडर्सच जिंकतील. मला माहीत नाही तुम्ही कुठल्या टीमचे फॅन आहे, पण मी कोलकाता नाईट रायडर्सचा फॅन आहे. आणि दुसरा प्रश्न मी विचारला ग्रोकला की मी हे इंटरनेटवर ऐकलं होतं की काही लोक अशी अफवा पसरवतात की युरोपमध्ये तुम्हाला तुम्ही स्कूल ड्रॉपआउट असाल, जर मी तुम्ही म्हणजे तुम्ही आठवी पास असाल तरी तुम्हाला जॉब मिळतो, तुम्हाला इंग्लिश बेसिक येत असेल, फ्लुएंट नसेल तरी तुम्हाला जॉब मिळतो. तर ते विचारा, नमस्ते Grok, क्या फिनलैंड में स्कूल ड्रॉपआउट्स को भी स्किल वर्कर्स का जॉब मिलता है जिसको बेसिक इंग्लिश आती नहीं? क्या India से स्कूल ड्रॉपआउट्स जॉब के लिए अप्लाई कर सकते हैं? त्याचं पण उत्तर ग्रोकनी मला दिलेले. नमस्ते, फिनलैंड में स्कूल ड्रॉपआउट्स को कंस्ट्रक्शन या सर्विस जैसे क्षेत्रों में नौकरी मिल सकती है अगर उनके पास व्यावसायिक कौशल हो, पर बेसिक इंग्लिश हमेशा काफ़ी नहीं. फिनिश या स्वीडिश अक्सर ज़रूरी होती है. भारत से ड्रॉपआउट्स के लिए नौकरी के लिए अप्लाई करना मुश्किल है क्योंकि वीज़ा के लिए जॉब ऑफर और ऊंची योग्यता चाहिए. सीजनल वर्क जैसे खेती या ऑप्शन है यह, पर यह शॉर्ट टर्म है. बघितलं, जॉब मिळू शकतो पण तो कुठल्या प्रकारचा मिळू शकतो हे ग्रोकनी सांगितलेलं आहे. तर हा जबरदस्त आहे आणि तुम्ही मराठीमध्ये पण विचारू शकता. मी हिंदीमध्ये विचारले आणि तुम्हाला जशा भाषेत तुम्ही विचाराल त्या भाषेमध्ये तुम्हाला तो रिप्लाय, म्हणजे विनोदी पण ॲन्सर करतो. काही लोकांनी शिव शिव्यांचा उपयोग केला तर ते असं मी ऐकलं की शिवी पण देतो वगैरे, मला नक्की माहीत नाही, मी शिव्यांचा वापर करत नाही कधी. आणि अजून एक प्रश्न विचारला जो मला महत्त्वाचे जेवढे प्रश्न वाटले तेवढे मी विचारले की बाबा हा ए आयचा जो प्रभाव भाषेवर कसा होईल, कारण की इंटरनेटची भाषा ही इंग्लिश आहे आणि भरपूर इंग्लिशचा खूप उपयोग होतो. आणि मी एक लिंग्विस्ट आहेत ब्रिटिश, त्यांचं ऐकलं होतं, त्यांचं नाव डेव्हिड क्रिस्टल आहे. तर ते म्हणतात की इंग्लिशच्या प्रभावामुळे भरपूर लँग्वेजेस आहेत ना ते नष्ट होतात आहे. लँग्वेज डेथ म्हणून त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यावर पण मी प्रश्न विचारला की बाबा ए आयचा प्रभाव कसा पडेल भाषेवर, तर ते मी ग्रोकला विचारलं, नमस्ते Grok, क्या ए आई के प्रभाव से दुनिया की सारी लैंग्वेजेस भविष्य में डेड हो हो जाएंगी, क्या ए आई दुनिया की लैंग्वेजेस को बचाएगा? त्याचं उत्तर पण मला Grok ग्रोकनी दिलेलं आहे. एक मिनिट. हाँ, नमस्ते, ए आई दुनिया की भाषाओं को बचा भी सकता है और ख़त्म भी कर सकता है. अगर ए आई सिर्फ बड़ी भाषाओं जैसे अंग्रेज़ी पर फोकस करेगा तो छोटी भाषाएं खतरे में पड़ सकती है, लेकिन A I translation tools, digital archives और लर्निंग ऐप से भाषाओं को संरक्षित कर सकता है. मास मासखाने जैसे प्रोजेक्ट्स और रवांडा में सेवेंटी वन पर्सेंट ॲक्युरेसी वाले मॉडेल्स इसकी मिसाल है. ह्याच्याबद्दल मी जरा मला वाचावं लागेल. ये ए आई के डिज़ाइन पर निर्भर है, अगर इंक्लूसिव होगा तो भाषाएं बचेगी, नहीं तो खतरे में पड़ेंगे. आता Grok माझ्या मते भाषेला वाचवेल, कारण की Grok तुमच्या भाषेमध्ये बोलतो, तमिळ, मराठी भाषा, म्हणजे भारतातली कुठलीही भाषा या त्या भाषेमध्ये तुमच्याशी बोलेल तो. आणि भरपूर म्हणजे सार्कॅस्टिक, विनोदी पण आहे. अजून एक प्रश्न विचारला होता मी.
हां, ॲक्च्युली मी मराठीबद्दल प्रश्न विचारला होता आणि मराठीबद्दल जेव्हा विचारलं ना, तर ग्रोकनी मला ॲन्सर नाही देऊ शकला. काय विचारलं? नमस्ते Grok, तुझ्या मते दोन टू थाउजंड ट्वेंटी फोर ते टू थाउजंड ट्वेंटी फायपर्यंत रिलीज झालेल्या सगळ्यात उत्तम मराठी कादंबरी कुठल्या आहेत? आणि बघा, इथं ग्रोकनी मला पटकन उत्तर दिलेलं नाही, कारण की मराठी डेटा इंटरनेटवर खूप कमी आहे आणि आपल्या लिटरेचर ची जी प्रसिद्धी किंवा यंगस्टर्समध्ये कमी असल्यामुळं त्याला लवकर उत्तर मिळालं नाही. मी परत प्रश्न विचारला की बाबा सांग मला की कोणते कोणते आहेत. परत हा प्रश्न विचारला, नमस्ते Grok, लेटेस्ट लेटेस्ट सगळ्यात बेस्ट मराठी नॉवेल्स कोणते आहेत? तर त्यांनी मला उत्तर काय दिलं बघा. नमस्ते, टू थाउजंड ट्वेंटी फायच्या सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी या यादी अद्याप उपलब्ध नाही, कारण वर्षाच्या सुरुवातीला अशी माहिती मर्यादित आहे. बघा, माहिती मराठीबद्दल, मराठी कादंबरीबद्दल, साहित्याबद्दल माहिती मर्यादित आहे. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारख्या ऑनलाईन स्टोअर्सवर नवीन प्रकाशने तपासा, जरी सध्या तिथे जास्त करून नॉन फिक्शन दिसते. लोकसत्तासारख्या साहित्यिक मासिकांमध्ये पुनर पुन पुन सॉरी <laughs> मला प्रोनाऊन्स पुनरावलोकाने पुनरावलोकाने मिळू शकतात. भालचंद्र नेमाडे, पु ल देशपांडे ह्यासारखे लेखक प्रसिद्ध आहेत, पण दोन हजार पंचवीसच्या नवीन काद कादंबऱ्या अस्पष्ट आहे. साहित्य अकादमी कार्यक्रमांवरही लक्ष ठेवा. म्हणजे तुम्हाला इतर ठिकाणी जाऊन लक्ष ठेवा सांगते, कारण की इंटरनेटवर ह्याची जी माहिती फार कमी आहे आणि ते ही एक वाईट गोष्ट आहे की आपले मराठी साहित्याबद्दल कमी माहिती आहे. तुम्ही काय शोधाल भेटणार नाही, तुम्हाला पाहिजे ती पुस्तकं मिळणार नाही. मी कितीतरी पुस्तकं शोधतो, जसं वॉर अँड पीस, ते एक फेमस नॉवेल आहे, ते शोधतो आहे मराठी, मला भेटतच नाही आहे. तर एवढे मी प्रश्न विचारले ग्रोकला आणि एक लास्ट प्रश्न विचारला की India India का सबसे बडा यूट्यूबर कोण आहे? पण त्यांनी उत्तर का नाही दिलं आहे, कारण की मी अकाउंट अजून बनवलेलं नाही. पण हा Grok आहे ना, हा Chat Bot माझ्या मते जबरदस्त आहे गुगलचा Geminiपेक्षा, कारण की तो आपल्या भाषेमध्ये बोलतो आहे. दुसरे जेवढे पण Chat G P T वगैरे तुमच्या भाषेमध्ये बोलत नाही. हा माझ्या मते खूप जबरदस्त Chat Bot आहे, मला खूप आवडला. तुम्ही अजूनपर्यंत ट्राय केला नसेल तर नक्की ट्राय करा, प्रश्न विचारा, अकाउंट बनवा. फ्री आहे सध्या तरी, फ्री आहे म्हणतात, नंतर कधी ते पैसे वगैरे मागतील तुम्हाला जास्त, म्हणजे तुम्हाला फोटो वगैरे ब बनवायचे असतील, इमेजेस वगैरे बनवायचे असेल तर पाहिजे, पण सध्या तरी फ्री आहे आणि खूप चर्चेमध्ये पण आहे. तुम्ही न्यूजवर तर ऐकलं असेल, तर एकदा ट्राय करून बघा. ओके, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.